Hi, hello, good morning. आपल्या Anuved चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. हात हात.
झोप येते ती.
हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या शुभेच्छा. उठा आता.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सर, बघ काय आहे. हे बघ नाही पुरी.
उठ का.
बिस्कुट, चॉकलेट, बिस्किट द्यायचे तुला. उठ लवकर.
12 एप्रिल आज आहे वेदिकाचा बर्थडे. बघू आता दिवसभर आम्ही काय काय करतो बर्थडेला.
तर आज हनुमान जयंती आहे आणि आमच्या बिल्डिंगच्या म्हणजे एक गल्ली सोडूनच हनुमानाचं मंदिर येतं, तर आम्ही तिकडे चाललोय. चला. आम्ही सर्व चाललो आहे आता. जवळच आहे त्यामुळे पायी पायी चाललोय.
आमच्या बिल्डिंगच्या पुढच्या गल्लीतच हनुमानाचं मंदिर आहे. तर आम्ही सर्व बिल्डिंगच्या बायका, सर्व मुलं दर्शनासाठी आलो होतो इथे. आणि इथं खूप मोठं गार्डन पण आहे. गार्डनमध्ये पण आम्ही रोज संध्याकाळी जात असतो चक्कर मारण्यासाठी. तर हनुमान जयंतीच्या 7 दिवस अगोदरच सप्ताह बसलेला असतो, जेणेकरून त्या दिवशी सप्त्याचा शेवटचा दिवस येतो यावा म्हणून. तर अशा प्रकारे 7 दिवस कीर्तन, पारायण, हरिपाठ असे सर्व प्रोग्राम होतात इथे मंदिरामध्ये. आणि शेवटच्या दिवशी नैवेद्य प्रसाद असा ठेवलेला असतो. बुंदीचा आणि कालाचा प्रसाद इथे वाटत आहे. आणि जेवण पण होते. जेवणासाठी मसाले भात आणि गोड रवा असं होतं. तर आम्ही यानंतर आता आम्ही घरी चाललो आहे, कारण बड्डेची खूप सारी तयारी करायची होती. तर आता आम्ही मंदिरातून आलो आहे. आता कुठे चाललो आहे?
आज वेदिकाचा बड्डे आहे. मेनू मिसळ पाव आहे आणि आता आम्ही चाललोय पाव आणायला. आणि वेदिकाला स्वीट काय जे आवडेल त्या स्वीट घ्यायचं, वेदिकाच्या आवडीचं स्वीट.
माझ्या आवडीचा मेनू ना रसगुल्ले आणि सोनपापडी.
आता आपण सोनपापडी घ्यायला चाललोय ना.
आम्ही आता सोनपापडी घ्यायला चाललोय, नंतर पाव घ्यायला चाललोय, मग नंतर
पाव केक घेतला आहे वेदिकाचा. हा.
मला हे बघा, हे
चल. 40 लोकांच्या हिशोबाने.
आता आम्ही घरी चाललोय. पाव घेतले, हे दोन्ही घेतलंय आणि केक घेतलाय आणि सोनपापडी घेतली. चला आता घरी जाऊन बघू.
हे बघा, आमची मिसळ रेडी आहे. थांबा, तुम्हाला थोडंसं हे करून दाखवते मी. हे बघा, पूर्ण मिसळ रेडी आहे. यांनी खूप झणझणीत मम्मीनी, काकूनी, पुन्हा मावशीनी आणि आजीनी मिळून खूप सुंदर मिसळ बनवली आहे. आम्ही फर्स्ट टाइम बनवली, नाहीतर आम्ही बाहेरच जातो दरवेळेस मिसळ खायला. आणि आम्ही सर्व आता तयारी करतो इकडं. आम्ही सर्व इथं आता आवरतोय सगळं. आवरून झाल्यावर आमचं आवरू, मग केक कापू, मग जेवण करू. हे बघा, पाव पण आणले. हे बघा, ही वेदिका फोन पाहती, ती पण थोड्या वेळाने आवरणार आहे.
बर्थडे गर्लचा मेकअप चालू आहे. तिची मोठी बहीण मेकअप करते तिचा.
मला काय एवढा मेकअप करता नाही येत, पण आता जेवढा येतो तेवढा करून देते. आधी भरपूर जणी होत्या, गुढी मावशी होती, जे मावशी होती, पण आता त्यांचं लग्न झालं म्हणून ते त्यांच्या घरी आहे आता. ते आपण काय माहिती येतील का नाही.
आता पूर्ण आवरलं का मग दाखवू वेदिकाला. वेस्टर्न लुक आहे आजचा तिचा. तर ही बघा, आमची वेदिका रेडी झाली आहे वेस्टर्न लुकमध्ये.
हा ड्रेस मम्मीने त्यांनी घेतला आहे आणि हे पुन्हा मावशीने सँडल घेतले, काकूनी पण जीन्स टॉप घेतला होता. तुम्हाला माझा लुक कसा वाटला, मी कशी दिसते कमेंट सांगा.
कुठे सांगा?
कमेंट्स मध्ये.
मग एवढं काय हळू बोलते? छान दिसते वेदू.
उन्हाळ्याचा सीझन चालू असल्यामुळे घरामध्ये एकदम गरम होत होतं आणि अचानक मग आम्हाला गच्चीवरती बर्थडे सेलिब्रेशन करण्याचं ठरलं. तर आता आम्ही सगळे वरती जाणार आहे सेलिब्रेशन करण्याकरता आणि जेवणाचा पण कार्यक्रम वरतीच ठेवलेला आहे. तर आता सगळे पाहुणे येत आहे, आम्ही पण चाललो वरती. डेकोरेशन केलेलं नाही कारण की अचानक ठरलं गच्चीवरती केक कापायचा, त्यामुळे डेकोरेशन काही केलेलं नाही. चला, सिम्पल मध्ये बर्थडे करायचा होता आता.
सिम्पल मध्ये. ताट रेडी आहे.
जायचं? चल. मोकळं ढाकळ छान वाटतं एकदम.
आमची गच्चीवर सगळी तयारी झाली बड्डेची, पण पाहुण्यांची वाट बघतोय. पाहुणे काय आले नाही. आम्ही सगळे घरातले लवकर येऊन बसलोय घरी.
तुझा माझा एक पण फोटो नाही कोणत्याच बर्थडे. छानपैकी स्माईल दे. ओ
चला तर आता बड्डेची सुरुवात होते. सर्वजण आलेले आहेत. तर वेदिकाची इच्छा होती का तिला घरीच केक कापायचा आहे आणि सर्वांना बोलवायचं आहे. त्याच्यामुळं तिच्या इच्छेनुसार सर्वजण आले आहेत बड्डेला, कारण ती बिल्डिंगमध्ये पण सर्वांचीच लाडकी आणि तिकडे गंगापूरला पण सर्वांची लाडकी आहे.
नाही रे.
खुर्चीवर बसली दिव्या, मग ती दिव्या
हात काढ.
तर आता वेदिकाचं सर्वांनी औक्षण केलं आहे, तिचं औक्षण झालं आहे आणि आता cake cutting time. Happy birthday to you.
नाही नाही, पहिल्यांदाच लागत होत. काय खरं नाही.
ए यार, त्याला घ्या ना फोटो मध्ये.
तर राघवला पण तिच्यासोबत केक कापायचा होता, <laughs> त्याच्यामुळे तो राघव भरला त्याच्यासाठी म्हणून म्हणून पुन्हा डबल कापला, पण त्याचं काही त्याच्यात समाधान झालं नाही. मग आता सर्वजण, आता केक कटिंग झाली आहे, आता सर्वजण तिच्यासोबत फोटो घेत आहे. आणि मिसळ पावचा मेनू होता, मिसळ पाव, सोनपापडी, केक, फरसाण असा. तर ते सर्व सामान आम्ही वरतीच आणलेलं आहे आणि आता सर्वजण जेवायला बसतील. तर सर्वांनी फोटो काढले आणि हे पूर्ण बिल्डिंगच्या आम्ही बायका, आम्ही सर्वांनी मिळून एक ग्रुप फोटो काढला.
एक मिनिट पुन्हा एक मिनिट.
हे काय चालले? पुढे ठेवले, पिशवी संपली होते ना.
काय पाहिजे? काय पाहिजे?
तर सर्व माणसांचे जेवण झालेले आहेत आणि काही माणसं बाकी होते, ते बसले जेवायला आणि इकडे बायका पण बसलेल्या आहेत सर्व जेवायला.
आदू, तुला काय पाहिजे? काय पाहिजे तुला? हे पाहिजे, हे पाहिजे. आदूला हे पाहिजे, पण त्याला कफ झालेला आहे, त्यामुळे त्याला नाही देऊ शकत.
तुम्हाला घरात घेऊन जाईल नको.
हे बघा, आता ही शेवटचे लोक आहे जेवायला.
मम्मी आली तेव्हा ती सायकल मार.
आता आम्ही ज्यूस आणलेला आहे टाइमपास साठी.
नको.
हे बा, हे डॅडी आहे, हे आजोबा आहे. राघव, तू ही पूर्ण बॉटल पिणार आहे? तर आमचा बर्थडे झालेला आहे. आम्ही आता म्हणजे आम्ही खाली आलो, सर्व आवरलं घरातलं आणि खूप जमलेलं होतं. वेदिका पण खूप जमली, तिने घेतलं झोपून. आम्ही सर्व आवरून आता 12 वाजले, 12 वाजता झोपतोय आम्ही. आम्ही काय प्लॅनिंग नव्हती केली बर्थडेची, पण खूप सुंदर पद्धतीने साजरा झाला बर्थडे. तर आता चला झोपून घेऊया.
The next day.
हाय. रात्री रात्री खूप उशीर उशीर झाला होता. मला सगळ्यांना झोप लागली होती. हा नवीन दिवस उगलेला आहे. आज माझ्या डॅडींचा बर्थडे. हॅपी बर्थडे. जे जे माझ्या बर्थडेला आले त्याला खूप खूप thank you. आणि त्यांनी मला बर्थडेला फोनवर गिफ्ट विश केलं, त्यांना पण खूप खूप thank you.
विश केले.
खूप छान मजा आली, मी खूप एन्जॉय केला. तुम्हाला माझा बर्थडे कसा वाटला नक्की सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
Audio Jungle.